चाळीसगाव शहरात दिनांक 14/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान क्रिकेट खेळण्याच्या किरकोळ वादावरून मुंबई पोलीस दलात नोकरी करणाऱ्या शुभम आगोणेची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर आनंद आगोणे याच्या फिर्यादीवरून चाळीसगाव पोलीस स्टेशन येथे एकूण 10 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनामार्फत आजपर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. शुभम आगोणेच्या मृत्यूला 11 दिवस उलटले तरीसुद्धा अजूनही मुख्य आरोपी फरार असून अटक करण्यात पोलीस प्रशासनाला यश आले नसल्यामुळे शुभम आगोणेचे वडील अनिल आगोणे यांनी पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर मुख्य आरोपींना तात्काळ अटक करून न्याय देण्याची मागणी केली आहे. तर आरोपींना अटक न झाल्यास धनगर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन होणार असल्याचे कळते. याबाबत राज्यसभेचे माजी खासदार विकास महात्मे यांनी शुभम आगोणेच्या कुटुंबाचे दूरध्वनीवरून सांत्वन केले. तर याबाबतीत लवकरच महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेणार असल्याचे सांगितले. दीपक गडरी, उपसंपादक, CNI Maharashtra, Pachora.
Dhangar समाजाचे समाजसेवक संदीपदादा लांडगे त्यांना या घटनेबद्दल नेमकं काय म्हणायचं आपण त्यांना विचार.
14 तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी, अलीकडच्या दिवशी 5:30 वाजता शुभम आगोणे हा पोलीस दलातील जवान याची निर्घृणपणे हत्या झाली आणि त्याचे वडील PSI या पदावर असताना जनतेची त्यांनी संरक्षणार्थ सेवा दिली, पण ते रिटायरमेंट झालेले आहे, परंतु त्यांनी आपला जनतेची सेवा केली आणि त्यानंतरसुद्धा त्यांना ह्या आरोपींना आज 11 दिवस होऊन गेले तरी अटक झालेली नाही. 5 आरोपी अटकेत आहेत, परंतु 5 आरोपी अजून फरार आहेत. तरी आमची अशी मागणी आहे की ह्या आरोपींना लवकरात लवकर अटक करावी, जेणेकरून हा जो समाजाचा आक्रोश आहे, जनतेचा जो आक्रोश आहे, हा कुठेतरी थांबला जाईल आणि ही जी केस आहे ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालून यांना जामीन न होता यांना शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शिक्षा व्हावी. आणि ह्या ज्या आमच्या भगिनी आहेत, ताई आहेत, त्या शुभमदादांच्या पत्नी, यांना शासनातर्फे नोकरी त्यांना समाविष्ट करावी अशी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, हा उदरनिर्वाह करणारा जो शुभम होता, याच्या पश्चात आता यांचं उदरनिर्वाहाचं साधनचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. तरी शासनाने त्यांना 50 लाख रुपये तरी देऊन त्यांचा एक प्रकारे त्यांनी मदत करावी अशी आमची मागणी आहे. आणि चाळीसगावातली जी शहर शांततेचं शहर म्हणून ओळख असलेलं गावाची जी ओळख आहे, आज कुठेतरी गुंडागिरीच्या रूपात पुढे येत आहे. तरी चाळीसगावकरांनी या गोष्टीचा एक गांभीर्याने विचार करावा, कारण काय होतंय की कायदा राबवणारे आणि कायदा बनवणारे याच्यात एक प्रकारे अपयशी होताना दिसत आहे. Who is implement, who is Law maker who is law implementer. कारण कायदा बनवणाऱ्यांचा धाक इथे राहिलेला नाही आणि जे कायद्याचे रक्षक आहेत तेच स्वतः आपलं कर्तव्य निभावताना कुठेतरी अपयशी पडलेले आहेत. तरी त्यांनी लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने याच्यात तात्काळ पद्धतीने हा ॲक्शन घेऊन ह्या आरोपींना तात्काळ अटक करून जनतेचा आणि समाजाचा एक आक्रोश बंद करावा आणि शुभम आगोने आणि त्यांच्या परिवाराला न्याय द्यावा, एवढीच आम्ही विनंती करतो.
मी आता असं शहरात चर्चा सुरू आहे धनगर समाजाच्या वतीने की जर मुख्य आरोपीला अटक केली नाही तर धनगर समाजाच्या वतीने पोलीस प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल यांच्या बाबतीत एक मोठा मोर्चा निघणार आहे अशी एक चर्चा आहे, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
आमची तीच मागणी आहे, कारण आज 11 दिवस झाले आम्ही स्वतः इथे आलो, आमची ती जास्त मागणी. काय झालं की 11 दिवसानंतर बी जायचे ते ॲक्शन पोलीस डिपार्टमेंटने घेतलेली नाही. त्यामुळे आता जनतेत समाजात एक प्रकारचा एक आक्रोश निर्माण झालेला आहे. तरी ह्या संदर्भात अजून जर 8 ते 10 दिवसात ह्या आरोपींना अटक झाली नाही तर आम्ही आमच्या पूर्ण ताकदीनिशी रस्त्यावर उतरू आणि हे आंदोलन मोठ्या पद्धतीने करू आणि जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन पोलीस स्टेशन समोर करू, एवढा आम्ही इशारा प्रशासनाला देतो. प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करून हे प्रकरण कुठेतरी मार्गी लावावं आणि शुभम आगोने यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची विनंती.
2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता किरकोळ वादातून एक धनगर समाजातील शुभम आगोने राहणार चाळीसगाव हे सध्या मुंबई पोलीसमध्ये नोकरीला होते आणि त्यांची एका किरकोळ वादातून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आज आपण त्यांच्या चाळीसगाव येथील निवासस्थानी आलो आहे. त्यांचे वडील अनिल दादा आहेत, त्यांना नेमकं विचारू की कशी घटना होती आणि आजपर्यंत काय त्यांच्या पुढच्या प्रतिक्रिया आहेत.
14 तारखेला माझा मुलगा तिथे क्रिकेट खेळायला गेला होता आणि ते क्रिकेट मॅच जिंकल्यामुळे किरकोळ वादामुळे त्यांनी हमला केला आणि माझ्या मुलाचा त्यांनी मर्डर केला. तरी माझी एक मागणी विनंती आहे, मी एवढे वर्षे सेवा केली पोलीस खात्यात तरी मला न्याय मिळावा, त्यांना तात्काळ त्यांचं ॲक्शन घेतली पाहिजे व त्यांना अटक केली पाहिजे. आज जवळजवळ 4-5 आरोपी अजून बाहेरच आहेत, त्यांच्यावर अजून ॲक्शन घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जेवढं लवकरात लवकर तात्काळ त्यांना अटक केलं तर बरं होईल व त्यांना मोका लावला पाहिजे, ट्रॅक फास्टवर चालली पाहिजे केस आणि चांगल्यात चांगला वकील मिळावा अशी विनंती आहे.
दादा, काय सांगाल की याच्यानंतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि आता धनगर समाजाचा सुद्धा मोर्चा निघाला आणि लोकप्रतिनिधींनी तुम्हाला काय शब्द दिला आहे किंवा पोलीस प्रशासन आपल्याला कशा प्रकारे या आरोपींना अटक करण्यासाठी मदत करत आहे, काय म्हणाल तुम्ही?
त्यांनी त्यांना एकच विनंती केलेली आहे की लवकरात लवकर त्यांनी अटक करावी त्यांना व आश्वासनही दिलेले आहे त्यांनी, आमदार साहेबांनी दिलेले आहे, खासदार साहेबांनी दिलेले आहे व पोलीस स्टेशनचे PI in-charge या साहेबांनी पण आश्वासन दिलेलं आहे. तरी त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर अटक करावी, नाहीतर आणि रोडावर मोर्चा उतरवण्याचे प्रसंग आणू नये त्यांनी, एवढीच माझी विनंती आहे.
ओके.